हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा जो डिझायनर असा ब्लाऊज आहे, सुंदर आहे आणि स्क्रीनवरती मापे आहे. साडी बघू शकताय तुम्ही कितीला मी घेतलेली आहे. हे जे ब्लाऊजचे मापे आहे ते सगळे स्क्रीनवरती दिलेले आहे, हे सगळे तुम्ही बघू शकता. आणि सुंदर अशी आपली साडी आहे, त्याच्यावरचा ब्लाऊज आपल्याला जो ब्लाऊज दिला होता तो बोटनेकमध्ये दिला होता, पण त्यांना बोटनेक नको आहे, त्यामुळे मी कटिंग केलेले आहे. स्क्रीनवरती सगळे मापे आहेत, तुम्ही बघू शकता. 28 साईज आहे ब्लाऊजची. तर इथे 13 इंच उंची तयार आहे आपले. तर आपल्याला 1 इंच मिसळायचं आहे त्याच्यामध्ये. आणि कटिंगचा व्हिडिओ तर तुम्ही लाईव्हमध्ये मी दाखवलेला आहे, तो लाईव्हमध्ये कटिंगचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. इथे जी गळ्याची लेस होती ती तिथे मी व्यवस्थित लावून घेत आहे. इथे गळ्याला लेस होती ती मी व्यवस्थित कटिंग केलेलं आहे, म्हणजे बाहेरच्या साईडला जी लेस होती, छोटा गळा होता, ती कटिंग करून मी इथं व्यवस्थित असे डिझाईन करून घेतलेली आहे. आणि जो समोरच्या पाटाचं होता तो थोडीशी लेस होती तीसुद्धा मी इथं यूज केलेली आहे गळ्याला. तर थोडीसुद्धा लेस वाया घालवलेली नाही आहे. बघू शकता ही जी लेस आहे मी गळ्याची आहे ही छोटी, तर दोन्ही बाहीच्या साईडला मी ही जी लेस आहे ती यूज करून घेतलेली आहे. मध्ये असे गोल आकार होता ना त्यासाठी. आणि जो समोरच्या पाटाचं निघालं होतं, कारण की त्यांनी मला सांगितलं मला फोर टक्स हवा आहे आणि डीप नेक हवा आहे, त्यामुळे ती लेस मग मी काढून टाकलेली आहे. तर ही खूप सुंदर असा डिझायनर ब्लाऊज झालेला आहे मैत्रिणींनो. तर हे स्क्रीनवरती जे मापे आहेत हे सगळे संपूर्ण हे परफेक्ट मापे आहेत. कंबर 7 इंच आहे आणि छातीला जी फिटिंग आपण टाकतो ती 8 इंच आलेली आहे आणि पूर्ण उंची 13 घेतलेली आहे मी इथं. शोल्डर 5.5 घेतलेला आहे, मुंढा घेतलेला आहे, व्यवस्थित सगळे मापे दिलेले आहेत ते सगळे तुम्ही बघा. आणि परफेक्ट असा हा जो ब्लाऊज आहे तो तयार झालेला आहे. ऑनलाईन साडी मागवलेली आहे त्यांनी. आणि शिवताना आहे ना खूप धागा वगैरे असं अडकत होता, खूप टेन्शनमध्ये होते मी, कसं काय ब्लाऊज हा शिवायचा, सारखं वेळ खूप माझा गेलेला आहे या ब्लाऊजमध्ये. आणि स्लीव जो आहे, जेवढी स्लीव दिली होती त्यांनी 15 इंच, तेवढी पूर्ण मी स्लीव इथे तयार करून दिलेली आहे त्यांना. थोडासुद्धा कपडा वाया घालवलेला नाही आहे. अस्तरातून मी ह्या ब्लाऊजला लावलेला आहे आणि साडीतला जो थोडासा कपडा दिला होता त्यांनी मला, तर तो कपडा मी इथं स्लीवला यूज केलेला आहे, आतून वर टोचायला नको म्हणून. आणि अस्तर पण चाललं असतं, पण त्यांनी सांगितलं मला की साडीतला कपडा मी आणलेला आहे तोच लावून द्या मला, तर म्हटलं ठीक आहे. तर ह्या पद्धतीने आपला जो ब्लाऊज आहे व्यवस्थित ही जी बॉर्डर आहे मी काढून घेतलेली आहे सगळी. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे ते बघितलेला आहे. ती कट करून गळा मोठा होतो आपला ना, त्यासाठी मग ती व्यवस्थित मी छोटा गळा करून व्यवस्थित डीपनेक घेऊन असं केलेलं आहे. कारण की 13 इंच तर त्यांची उंची आहे, त्यात त्यांना 11 इंच गळा हवा आहे. अशा पद्धतीने त्यांचे गळे असतात.
सुंदर असा तो ब्लाऊज लुक एवढा सुंदर आलेला आहे, खूप छान आलेला आहे. आणि जे स्लीवला पूर्ण काच दिलेला आहे, काचचा वरक दिलेला आहे. आणि दुसरी जी साडी आहे त्याच्यावरचं तर पूर्ण वरक एकदम काचच दिलेला आहे. तर तो पण खूप टेन्शनचं ब्लाऊज आहे. ते लाईव्हमध्ये मी सगळं दाखवलेलं आहे. लाईव्हमध्ये त्याची टिचिंग पण मी दाखवलेली आहे आणि कटिंगसुद्धा लाईव्हमध्ये दाखवलेली आहे. त्याला तर एवढंसं पण जागा नव्हती की पूर्ण काचाचं वरक होतं त्याला. ती पण 1800ची 1900ची साडी घेतलेली आहे ऑनलाईन. साडी तर सुंदरच आहे, पण ब्लाऊजला एकदम असं वरक थोडासा हेवी दिलेला आहे, खूपच हेवी आहे काचाचा. शिवण्यासाठी खूप प्रॉब्लेम होतो आपल्याला मैत्रिणींनो. तर तो ब्लाऊज दुसरा पण मी व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि ह्याची बाही पण खूप लांब आहे, त्यामुळं ह्या ब्लाऊजची शिलाई जी आहे ती किती घ्यायला पाहिजे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. तर हा बॅक नेक आपला इथे तयार झालेला आहे. ॲडजस्ट करूनच इथं मी व्यवस्थित करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं उंची मी बघितलेली आहे आणि समोरचा फोर टक्सचा जो आपला पार्ट आहे तो मी तयार करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता बाकीचे जे व्हिडिओ आहेत तुम्ही व्यवस्थित बघा, कारण की सगळे मी दाखवलेलं आहे. क्रॉसपट्टी आणि 28 साईजला किती घेतलेला आहे, काय केलेलं आहे, सगळे वरती स्क्रीनवरती मापे दिलेलं आहे, तेच मापे आहेत हे ब्लाऊजला मैत्रिणींनो. आणि परफेक्ट असा ब्लाऊज बसतो त्यांना. आणि हे 5 वर्षापासून कस्टमर आहे माझे, त्यात काय वाद नाही आहे, कारण की मी ब्लाऊज त्यांचा शिवतो आहे आणि त्यांना बरोबर परफेक्ट बसतो. तर व्यवस्थित असा टीप 2 वेळा आपण मारून घ्यायची आहे याला. आणि आता जो एक्स्ट्रा भाग आहे तो कट करत आहे मी. आता पाठीमागचा पण जो वरक आहे तो व्यवस्थित मी वाचवलेला आहे, सगळीकडं खालून वरून सगळं व्यवस्थित पूर्णच वरक मी घेतलेला आहे, अजिबात कट केलेला नाही आहे. आणि बाय कराय व्यवस्थित मी सगळे मापे घेतलेले आहे.
डबल नाव.
आता इथे बघा थोडासा माझा धागा निघालेला आहे, कारण की वरक आहे त्यामुळं मग खूप टेन्शन आहे त्याच्यामध्ये, ते सारखंच धागा वगैरे निघतो. व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या. शोल्डर जॉईन करून झाल्यानंतर आपल्याला इथं फिटिंग करून घ्यायची आहे व्यवस्थित. तर इथे स्लीव बघू शकता तुम्ही, स्लीव मी जॉईन करून घेतलेली आहे. आणि ही जी स्लीव मी जॉईंट केलेली आहे ती मी लाईव्हमध्ये दाखवलेली आहे, ठीक आहे. तर मध्ये मध्ये मी दिवसातून मला जेव्हा थोडासा वेळ मिळेल तेव्हा मी मैत्रिणींनो लाईव्ह घेत असते. कधी 12ला, कधी 1ला, कधी 2ला, कधी 10ला पण घेते. मग जसा मला वेळ मिळेल तसं मी लाईव्ह घेते. तर नक्की लाईव्ह जॉईन करा मैत्रिणींनो. इथे पूर्ण वरक आहे त्यामुळे मग इथे मी मार्किंग करून घेतलेले आहे. आतून पण मी तो साडीला कपडा होता ना तोच मी लावलेला आहे ह्याला, कारण की अस्तर लावून थोडासा जाड होतो ना, म्हणून त्यांना ही स्लीवला तोच पातळ असा हा कपडा पाहिजे होता. जसं की नेटचाच कपडा असतो तसा एकदम फॅब्रिक चांगला आहे, तर पण तो वरकमुळं टोचेल म्हणून त्यांनी थोडंसं लावलेला आहे.
तर इथे बाही व्यवस्थित मी लावून घेतलेले, जोडून घेतलेले आहे. बाहीला पण थोडासा जॉईंट आलेला आहे. गोल राऊंड त्यांनी दिला होता. व्यवस्थित आपली बाही इथे जोडून घ्यायची आहे. हा जो ब्लाऊज आहे ह्याची पण कटिंगचा व्हिडिओ येणार आहे मैत्रिणींनो. आता एकतर लाईव्हमध्ये कटिंग दाखवत असते किंवा ब्लॉग आपला टिचिंगचा दाखवत असते मी. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून घ्या मैत्रिणींनो. चॅनलवरती बेल आयकन प्रेस करा. तुमचं चॅनल असेल तरी मला हाय पाठवा, तुमच्या चॅनलला नक्की भेट देईन. बघू शकता स्लीव आपली किती सुंदर झालेली आहे, पूर्ण वर्क आहे. शिवताना तर खूप टेन्शन त्याचं, व्यवस्थित असं जपून जपून, कारण की सुई खाली येईल. असंच मागं एकदम सुई माझ्या हातात घुसली होती बोटामध्ये, त्यामुळं ते वरकवाले ब्लाऊज आले का मला टेन्शन. शिवायचं काहीच प्रॉब्लेम नाही, पण ते शिवताना चेक करायला लागतं आपल्याला. इथे जेवढी स्लीव होती ना 15 इंच तेवढी पूर्णच मी घेतलेली आहे, काहीच अशी बाकी ठेवलेली नाही. उगाच वरक जाईल, वाया जाईल ना त्यांचा. ते करवा चौथ आहे ना आता, त्यांची करवा चौथसाठी त्यांनी घेतलेलं आहे ते साडी. तर खूप असं हॅवी वर्कवाली. आता ह्या साईडचं जसं की मध्ये काढलेला आहे मी, आणि जो वर्क होता तो वरती खांद्यावरती आपल्या बरोबर आलं पाहिजे सेंटरला, तर ते सेंटर काढूनच नंतर मी इथे चेक केलेलं आहे, लावलेली आहे बाही. आणि लुक पण खूप छान आलेला आहे. ऑनलाईनच मागवलेली आहे साडी ही पण आणि दुसरी पण. एक्स्ट्रा जो धागा आहे तो आपल्याला कट करायचा आहे आणि आता इथे टीप मारून घ्यायची आहे. जसं की ह्यात वरक आहे जास्त, त्यामुळं शिलाई माझी खराब येत होती, धागा व्यवस्थित येत नव्हता, त्यामुळं धागा पण मी चेक केलेला आहे 2-3 वेळा. इथे फिरवत फिरवत आपल्याला बाही जॉईन करून घ्यायची व्यवस्थित आणि आता आपल्याला फिटिंग व्यवस्थित करून घ्यायची. जसे की मापे मी तुम्हाला सांगितलेले आहेत, ते मापे आपल्याला व्यवस्थित घ्यायचे आहेत. आता ह्या स्लीवचा माप पण मला दिलेला आहे अंगावरचं, कारण की 3/4 एकदम कोपऱ्यापर्यंत बाही आहे ना, त्यामुळं ते. आता इथे बघा 8 इंच बॉडीचं माप आहे पाठीचा, तो टाकून घ्यायचा आहे. 7 इंच पाठीचा आहे तो टाकून घ्यायचा आहे. आपली वरती छाती फिटिंग आलेली आहे 8 इंच मैत्रिणींनो इथं, तर ती मी 8 इंच इथं टाकून घेतलेली आहे.
बॅक साईडला जी फिटिंगचं माप आहे तो फक्त 7 इंच आहे त्यांचा.
भजिया ही नहीं खाना, तेलकट का बघतो
व्यवस्थित फिटिंग आपल्याला करून घ्यायची, मापे टाकून घ्यायचे आधी आणि नंतर मग मी फिटिंग करून घेत असते. आता इथे मार्जिन जास्त ठेवलेले आहे, भले आहेत लुकड्या पण तरी पण मार्जिन ठेवायचं असतं, कारण की एवढी महागाच्या साड्या असतात, भारी साडी घेतलेली आहे त्यांनी, तर थोडंसे मार्जिन ठेवायचे, म्हणजे पुढे चालून तो ब्लाऊज त्यांना बसू शकतो अशा पद्धतीने. तर आता जे मापे आहेत आपले टाकून घेतलेले आहेत बघा. इथे आर्महोल राऊंड जो आहे तो सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचा आहे, आर्महोल राऊंड. आता इथे वरक आहे त्यामुळं बघत बघतच मी फिटिंग करत आहे. आता तिथेच मी पलटी केलेला आहे. प्रत्येक वेळी डायरेक्ट मी सोयीचा कपडा घेऊन तशी फिटिंग करत असते, पण ह्याला मी अशा पद्धतीने केलेले आहे, कारण की तो वरकमुळं मला दिसत नव्हतं काहीच, हेवी वर्क आहे ना त्यासाठी. आता जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी सगळं त्या कट केलेला आहे व्यवस्थित, आणि 4 ते 5 अशा टिपा टाकून द्यायच्या आहेत आपल्याला. एकच नंबर अशी फिटिंग आलेली आहे पूर्ण ब्लाऊजला. खूपच मोठी स्लीव आहे आणि हा जी मोठी स्लीव जे 1-2 ब्लाऊज शिवलेले आहेत मी, पण छान ब्लाऊज दिसतात ते,
ना मोठा होती डब्बी.
तेवढं वरकच दिलेलं आहे त्यांनी.
ठेका अमेरिकन भी रहता है, बैंक का वही टाइम है.
आता स्लीवच्या समोरच्या साईडला जे माप आहे तो माप आपल्याला टाकून घ्यायचा आहे. फक्त 4.5 4.75 इंच आहे, बघू शकता.